नमस्कार, मी भावना, स्वागत आहे तुमचं Bhawi's Cookingमध्ये. आज आपण सर्वांची आवडती आणि सर्वात फेमस असलेलं स्ट्रीट फूड म्हणजेच पावभाजी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पावभाजी बनवण्यासाठी मी इथं फ्लॉवर घेतलेली आहे. या फ्लॉवरची मी फुलं फुलं काढून घेतलेले आहेत. सोबत फ्रेश वाटाणे घेतले आहेत, बीटरूट घेतला आहे आणि ढोबळी मिरची घेतली आहे आणि बटाटे घेतलेले आहेत. ह्या सर्व भाज्या मी स्वच्छ धुवून आणि अशा प्रकारे चिरून घेतलेल्या आहेत. तर ह्या सर्व भाज्या कुकरमध्ये टाकून घ्यायच्या आणि ह्या सर्व भाज्या बुडेल इतपत पाणी घालायचं आणि 4 ते 5 शिट्या आपल्याला कुकरच्या काढून घ्यायच्या आहेत. कुकरच्या 5 शिट्या घेतलेल्या आहेत. आता आपल्या कुकरच्या शिट्या होत आहेत आणि कुकर थंड होत आहेत तोपर्यंत आपण भाजीची तयारी करून घेऊ. अद्रक, लसूण आणि कढीपत्ता याची आपल्याला एक बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यासोबतच फोडणीसाठी मी 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, 2 सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, 2 तेजपाने घेतलेले आहेत आणि भरपूर सारी कोथिंबीर पण घेतलेली आहे आणि 2 मीडियम टोमॅटोची मी मिक्सरमध्ये चांगली बारीक प्युरी करून घेतलेली आहे. आपल्या भाजीची बेसिक तयारी होते तोपर्यंत आपल्या कुकरच्या शिट्ट्याही झाल्या आणि कुकर थंडाही झाला. आता आपण याचं झाकण काढून याचं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते एका भांड्यामध्ये काढून साईडला ठेवून देऊ आणि ह्या सर्व भाज्या चांगल्या स्मॅश करून घ्यायच्या. भाजी करण्यासाठी भांड्यामध्ये तेल टाकून घ्यायचं, तेलाला चांगलं गरम होऊ द्यायचं. मग त्यानंतर त्यामध्ये जिरं मोहरी टाकायची. जिरं मोहरीला चांगली तडतडली मग त्यामध्ये 2 सुक्या मिरच्या आणि तेजपानं घालायची. आणि तेजपान चांगलं परतलं की मग त्यानंतर त्यामध्ये हा बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि कांद्याला थोडासा हलकासा रंग आला की मग त्यामध्ये अद्रक, लसूण आणि कढीपत्त्याची जी आपण पेस्ट केलेली होती ती घालायची. सुरुवातीला जर आपण अद्रक लसणाची पेस्ट घातली तर ती तेलामध्ये करपण्याची शक्यता असते आणि मग त्याचा सुगंध भाजीमध्ये उतरत नाही, म्हणून ही पेस्ट जी आहे थोडासा कांदा परतल्यानंतर मग नंतरच घालायची. तर यामध्ये आपण जी टमाट्याची प्युरी केली होती ती घालून घ्यायची. हिला चांगलं परतून घ्यायचं आणि एक चमचाभर मीठ घालायचं यामध्ये, जेणेकरून आपली टमाट्याची प्युरी चांगली लवकर शिजेल. तर जोपर्यंत ह्या प्युरीला तेल सुटत नाही तोपर्यंत चांगली परतवून घ्यायची. त्याची प्युरी आपली चांगली शिजलेली आहे, तिला छान प्रकारे तेलही सुटत आहे. आता आपण यामध्ये सुके मसाले घालून घेऊ. 1 चमचा हळद आपल्याला घालायची आहे, अर्धा चमचा हिंग घालायचा, 2 मोठे चमचे लाल तिखट घालायचं आणि 1 चमचा धने पावडर घालायची. हे सर्व सुके मसाले ह्या मसाल्यामध्ये चांगले परतून घ्यायचे. मी दाखवत असलेले रेसिपी तुम्हाला आवडता आहेत की नाही मला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. मसाले चांगले परतले गेले की यामध्ये आपण ज्या भाज्यांना स्मॅश केलं होतं त्या सर्व भाज्या यामध्ये घालून घ्यायच्या आणि ह्या भाज्या मिनिटभर ह्या मसाल्यामध्ये परतून घ्यायच्या.
भाज्या चांगल्या परतल्या गेल्या आहेत. आता आपण जे मगाशी पाणी काढलं होतं भाज्यांचं ते यामध्ये घालून घ्यायचं. मला भाजीची कन्सिस्टन्सी कशी हवी आहे, जास्त घट्ट हवी की थोडी पातळ हवी आहे, त्यानुसार तुम्ही पाणी घालायचं. की तो पावभाजीची कन्सिस्टन्सी ही घट्टच ठेवावी म्हणजे छान लागते. आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि 2 मोठे चमचे पावभाजी मसाला घालायचा आहे. पावभाजी मसाला हा भाजी होण्यावर आली की तेव्हाच घालायचा, म्हणजे याचा जी मसाल्याची जो सुगंध आहे हा मेंटेन राहतो. सर्व जे मसाले आपण टाकले ते सर्व मस्त एकजीव करून घ्यायचे आणि भाजीला चांगली एक उकळी फुटू द्यायची. भाजी चांगली शिजल्यानंतर यामध्ये वरतून कस्तुरी मेथी घालायची. कस्तुरी मेथी ही अशा प्रकारे हातावर रगडून घ्यायची आणि मग घालायची. नंतर यामध्ये वरतून कोथिंबीर घातलेली आहे आणि हिला ह्या सर्व मिश्रणाला हलवून कोथिंबीर मिनिटभर परतून घ्यायची, म्हणजे तिचा कच्चापणा चालला जातो. चला तर मग सर्व करून घेऊया. मी तुम्हाला ही पावभाजीची दाखवलेली रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आता भेटूया पुढच्या नवीन एक रेसिपी सोबत.